आजच्या गोष्टीचं नाव आहे प्रामाणिकपणाचे बक्षीस. तुला तर माहीतच आहे की माणसानी नेहमी प्रामाणिक असलं पाहिजे, म्हणजे नेहमी खरं बोललं पाहिजे, खरं वागलं पाहिजे. त्याबद्दलची ही गोष्ट आहे बरं का. एकदा काय झालं, एका सावकाराचं पैशाचं पाकीट होतं ना, ते एके दिवशी बाजारात हरवलं. मग त्यानं असं जाहीर केलं की जो कोणी त्याचे पाकीट शोधून देईल त्याला 100 रुपये बक्षीस म्हणून देण्यात येतील. एका गरीब शेतकऱ्याला ते पाकीट सापडलं बरं का. त्या पाकिटात 1000 रुपये होते. तो शेतकरी अत्यंत प्रामाणिक होता. तो सावकाराकडे गेला आणि त्याने त्याचे पाकीट परत केले. सावकाराने पाकीट उघडून बघितले, त्यातले पैसे मोजले. त्यात बरोबर 1000 रुपये जसेच्या तसे होते. आता त्या शेतकऱ्याला 100 रुपये बक्षीस म्हणून द्यायचेत हे सावकाराच्या जीवावर आलं बरं का. सावकार अतिशय कंजूस होता. सावकार लबाडीने शेतकऱ्याला म्हणाला, अरे वा, तू तर खूपच हुशार आहेस. तू तुझं बक्षीस यातनं आधीच काढून घेतलेलं दिसतंयस. शेतकरी रागाने म्हणाला, तुम्हाला काय म्हणायचे आहे? सावकार म्हणाला, मी काय म्हणतोय हे तुला कळलंय बरं का बरोबर. या पाकिटात 1100 रुपये होते, 1000 आणि 100, पण आता त्यात फक्त 1000 रुपये शिल्लक आहेत. याचा अर्थ तू बक्षिसाचे 100 रुपये आधीच काढून घेतलेस. शेतकरी म्हणाला, मी तुमच्या पाकिटातून एक छदामसुद्धा काढून घेतलेला नाहीये. चला आपण सरपंचांकडे जाऊया आणि त्याचा निर्णय करूया. मग सावकार आणि शेतकरी दोघंही जण सरपंचांकडे गेले बरं का. सरपंचांनी दोघांचे म्हणणे शांतपणे ऐकून घेतले आणि हा शेतकरी खूपच प्रामाणिक आहे, खरे बोलणार आहे हे सरपंचांना माहीत होतं. सावकाराचा अप्रामाणिकपणा सरपंचांच्या लगेच लक्षात आला. सरपंचांनी सावकाराला विचारले, तुझ्या पाकिटात 1100 रुपये होते याची तुला खात्री आहे का? सावकार म्हणाला, हो तर, माझ्या पाकिटात 1100 रुपयेच होते. सरपंच सावकाराला म्हणाला, मग हे पाकिट तुझे नाहीच गड्या. सरपंचाने ते पाकिट शेतकऱ्याला बक्षीस दिले.
या गोष्टीतून आपल्याला काय शिकायचं आहे माहिती आहे का? खोटं बोलणाऱ्यावर नेहमी पश्चातापाची पाळी येते, म्हणून कधीही खोटं बोलायचं नाही. सावकार खोटं बोलला म्हणून त्याचं जे पाकिट होतं ते खरं म्हणजे कुणाचं होतं? सावकाराचं. परंतु ते शेतकऱ्याला बक्षीस म्हणून मिळालं. खरं बोललं की बक्षीस मिळतं आणि खोटं बोललं की पश्चातापाची वेळ येते. आणखीन तुला माहिती आहे ना, खोटं बोललं की एक शेपूट पण येतं बरं का. म्हणून कधीही खोटं बोलायचं नाही. नेहमी खरं बोलायचं, खरं वागायचं, प्रामाणिकपणे वागायचं. लक्षात राहील ना?